आत्ता सध्या पंचवीस एप्रिलला zapuk zupuk हा मराठी सिनेमा चित्रपटगृहामध्ये आला होता. त्याचा जो मेन अभिनेता होता तो होता Suraj Chavan. त्याला तर आपण सगळेच ओळखतो. गोलीगत धोका, zapuk zupuk हे त्याचे म्हणजे त्यांनी फेमस केले असं तो म्हणतो असे शब्द आहेत. परंतु आता याच्यामध्ये कसं की हा reel star आहे आणि Suraj Chavanबद्दल थोडक्यात माहिती सांगायची म्हटलं तर हा खूप पॉप्युलर असा reel star आहे आणि बिग बॉस मराठी याचा विनरसुद्धा तो आहे. तर याच्यामध्ये काय झालं आहे की आता या ह्या सिनेमाचं कोलॅबरेशन वगैरे सगळ्या मोठमोठ्या लोकांसोबत केलं होतं आणि ह्या सिनेमाचं जेवढं मार्केटिंग केलं होतं ते खरंच खूप होतं आणि त्याच्यावरून असं वाटत होतं की सिनेमा खूपच जास्त कमाई करतो की काय. आणि खूप लोकं जितकं Suraj Chavanचं फॅन फॉलोईंग आहे बिग बॉसमध्ये ज्या पद्धतीनं त्याला वोटिंग भेटत होती आणि किंवा गरिबाचा मुलगा पुढे येतो आहे, ही जी सहानुभूती किंवा सिंपती आपण ज्याला म्हणतो ती त्याच्या बाजूने होती. त्याच्यावरून तरी असं वाटत होतं का हा चित्रपट सिनेमागृहामध्ये चांगलं काम करेल आणि स्टोरी वगैरे ठीकठाक आहे. Suraj Chavanला बरंच ओढू ओढून ताडून चित्रपटाचे जे जे दिग्दर्शक दिग्दर्शक आहेत Kedar Shinde यांनी ओढून ताडून त्याला ॲक्टिंग करायला लावलेली आहे. आणि चित्रपटाची जी स्टोरी आहे ना ती पण ओके ओके आहे. म्हणजे तो एका शाळेवर शिपाई आहे असं मला जेवढी माहिती आहे तेवढं शिपाई आहे, तिथे एक शिक्षिका येते आणि मग तो तिला इम्प्रेस करत असतो, असं काहीतरी स्टोरी आहे. आणि याच्यामध्ये कसं आता हा सिनेमा जेव्हा प्रदर्शित झाला त्यावेळेस पूर्ण जे चित्रपटगृह होते हे पूर्ण मोकळे होते. ब खूप खूप म्हणजे खूपच असा निग्लिजिबियल आपण जे म्हणतो की नगण्य असा रिस्पॉन्स ह्या चित्रपटाला किंवा मूवीला होता. तर असं का झालं, इतकं Suraj Chavanचं फॅन फॉलोईंग आहे किंवा नाही का लोकं त्याला एवढं भरभरून त्याला बिग बॉसमध्ये प्रतिसाद देत होते, मग त्याच्या चित्रपटाला का प्रतिसाद दिला नाही हा प्रश्न आहे. आता Suraj Chavan किती केलं तरी reel star आहे. तीस सेकंदाची एक मिनिटाची रील बनवणं हे फार सोपं असतं. त्याच्यातसुद्धा म्हणजे तुमची ॲक्टिंगही कोणी बघत नाही, फक्त थोडंसं लोकांना हसवलं, तो एक कॉमेडी reel star आहे आणि त्याच्याकडे एक त्याच्या रीलला एक कॉमेडी किंवा खूप गरिबाचा मुलगा फेमस झाला म्हणून लाईक करणं किंवा त्याच्या रीलला प्रतिसाद देणं, शेअर करणं, कमेंट करणं हा भाग वेगळा. परंतु reel स्टारचा पूर्ण दोन अडीच तासाचा पिक्चर बघणं हा भाग थोडासा वेगळा आहे. कारण ज्यावेळेस आपण पिक्चर प्रदर्शित करत असतो त्यामागे लोकांचे नाही का म्हणजे पैसे देऊन आपण तो दोनशे अडीचशे रुपये खर्च करून जर एखादा मूवी आपण बघायला जातो आहे, रील्स ह्या फुकट असतात, त्याच्यामुळे काय आपण स्क्रोल करत करत ज्याची येईन त्याची बघतो. परंतु मूवी बघायला आपल्याला पैसे द्यावे लागतात आणि त्यावेळेस आपण थोडासा विचार करणारच ना की तिथं एंटरटेनमेंट होतं आहे का, स्टोरी व्यवस्थित आहे का, जो कोणी ने अभिनेता आहे अभिनेत्री आहे ती व्यवस्थित प तिचं सादरीकरण करते आहे का, तिचे हावभाव सादरीकरण व्यवस्थित आहे का, स्टोरी नीट चाललेली आहे का, इंटरवल नीट आहे का, एंड नीट आहे का, स्टार्टिंग नीट आहे का, ह्या सगळ्यांचा विचार आपण करतो आणि मग आपल्याला तर घरातून उठायचं आहे, तिकीट काढायचं आहे, सिनेमा हॉलमध्ये जायचं आहे आणि अडीच तास आपले द्यायचे आहेत असं आहे. परंतु ज्यावेळेस एखादा रील स्टार मूवी बनवतात, आता गौतमी पाटीलचं सुद्धा तेच झालं होतं. मागे तिचा मूवी आला आणि त्यालासुद्धा खूप लोक, आता गौतमी पाटीलच्या एखाद्या शोला बघितलं तर किती माणसं असतात, किती पोरं असतात, परंतु तिचासुद्धा मूवी असा पडला होता. आणि ते सेम इथंसुद्धा सूरज चव्हाणच्या बाबतीत झाले. आता बरेचसे लोक असे देखील असतील की तो गरिबाचा मुलगा आहे, त्याला तुम्ही पुढं घेतलं पाहिजे, त्याचे पिक्चर बघितले पाहिजेत, सगळं ओके, सगळं ठीक आहे. परंतु आपण जेव्हा केदार शिंदे सरांनी इतके छान मूवी बनवले, बाई पण भारी देवा, एकदम छान छान पिक्चर बनवलेत, मग इतका हाय बजेट मूवी एखाद्या नवीन रील स्टारवरती किंवा न्यू कमरवरती ज्याला धड थोडी ॲक्टिंगही येत नाही, मग कमीत कमी सूरज चव्हाणचं ग्रूमिंग तरी करायला हवं होतं, त्याला ॲक्टिंगचे क्लासेस लावून त्यानंतर तो मूवी काढायचा होता ना. एवढं लगेच काय घाईगडबडीत पिक्चर काढावा असं काही नव्हतं. आपण थांबलो असतो, याच्यापेक्षा चांगली क्वालिटी त्यांना आपल्याला देता आली असती. तर थोडक्यात मुद्दा हा की फक्त हाईप किंवा सिंपत्ती असून एखादा घाईघाईत आपण जर निर्णय घेत असेल तर तो कदाचित आपला निर्णय चुकीचा ठरू शकतो, हे इथं आपल्याला समजतंय. सूरज चव्हाणच्या बाबतीत सुद्धा हेच झालं. अनेक रील स्टार्सचे हे आहेत, व्हिडिओज आहेत किंवा क त्यांचे पोस्ट आहे, स्टोरीज आहेत की एक गरिबाचा मुलगा आहे, तुम्ही त्याचं पिक्चर बघत नाही, मग आपणच आपल्या मराठी माणसाला पुढं नेलं नेणार नाही तर कोण नेणार. अरे ऑलरेडी मराठी इंडस्ट्रीची जी हालत आहे ती खूप खराब आहे. त्याच त्याच पॅटर्नवरती मूवी येत आहेत, त्याच त्याच याच्यावर येत आहेत. एखादा चांगला पिक्चर असेल तर का नाही लोकं पाहणार? पाहणारच ना. आता एवढे काही काही एवढे चांगले पिक्चर आले ते आपण पाहिलेच ना. मग त्या हे अभिनेत्याचं, त्या कलाकारांचं, त्या दिग्दर्शकांचं सुद्धा काम आहे ना काहीतरी चांगलं आपल्याला द्यावं. आता छावा मूवी आला, तो हिंदी चित्रपट होता. आता याच्या अगोदरही अनेक हिंदी बॉलिवूडचे मूवी होते, ते पडले, परंतु छावा आला तो चाललाच ना, का तर त्याच्यामध्ये काहीतरी होतं पाहण्यासारखं. तसंच मराठी चित्रपटसृष्टीची तर एकदम बेकार हालत आहे आत्ता सध्या. कुठलाच पिक्चर चालत नाही. असे अनेक चित्रपट येतात आणि जातात, आपल्याला माहीतसुद्धा होत नाहीत, रिलीज होतात, जातात, डब्यात जातात, सगळं होतं. आता पाचशे कोटी खर्च केला आहे म्हणतात ह्या zapuk zupuk चित्रपटावरती, आणि पाचशे कोटी खर्च करून दोनशे चाळीस रुपये तिकीट त्याचं, आणि त्याच्यात त्या जर सूरज चव्हाणला ॲक्टिंगच येत नसेल तर आपण का म्हणून पिक्चर बघायला जायचं, बरोबर आहे का नाही? आता केदार शिंदे ह्यांनी एक पोस्ट पण केलेली आहे वाटतं की आपण खूप आपण आपल्या कलाकारांना पुढे आणत नाही आहे, आपण मुद्दामून ह्या पिक्चरला टार्गेट केलेलं आहे किंवा मुद्दामून सूरज चव्हाणला टार्गेट केलं आहे. अरे ऑडियन्सला काय तेवढंच काम आहे का? का करेल टार्गेट? आपला काय त्याच्याशी वैयक्तिक हेट आहे का? नाही आहे ना. मग आपण कशाला काय कुणाला टार्गेट करणार? आपणच स्वतः जर म्हणजे ह्यांनीच आपल्याला काहीतरी क्वालिटी दिली नाही, आपण का पैसे खर्च करून दोन तासाची रील बघायला जायचं, बरोबर आहे का नाही? आता म्हणजे हा चित्रपट जर व्यवस्थित असता तर गेलेच असते सगळे बघायला. असं असतं. फक्त चित्रपटावर खर्च करणं आणि त्याच्यामध्ये कुठले कलाकार घेतले याच्यावर सुद्धा नसतं. एखाद्या लोकांनी कितीही चित्रपटाबाबतीत वेडंवाकडं बोललं किंवा खराब आहे म्हटलं तरी जर तो हिट व्हायचा ना तर तो होणारच. आणि फक्त एंटरटेनमेंट म्हणून दोन अडीच तास तुम्हाला जर मूवी बघायचा असेल तर हा मूवी चांगला आहे, इतका पण बेकार नाही आहे. परंतु एवढंच आहे की रील स्टारला एक अभिनेता म्हणून बघणं हे फार कठीण जातं आणि खूप चांगले चांगले कलाकार आहेत त्यांचेसुद्धा मूवीज चालत नाही. तर मग असा न्यू कमर एक म्हणजे एखादा रील स्टार आपल्याला जे आपले डोळे ना म्हणजे ते मॅच करू शकत नाही किंवा आपली बुद्धी ॲक्सेप्ट करत नाही त्या व्यक्तीला. आपल्याला नेहमी तीस सेकंद त्या व्यक्तीला पाहायची सवय लागलेली असते. शेवटी no hate for Suraj Chavan. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि zapuk zupuk movie जर तुम्ही पाहिला असेल तर खरंच जाऊन पाहण्यासारखा आहे का ते सुद्धा तुमचं वैयक्तिक मत या चित्रपटाबद्दल.